स्वतःच्या पायावर धोंडा हाणून घ्यायचा असतोय का नाही, ती घेतच असतो.
हम्म.
कारण की मागचा पुढचा विचार ती माणूस करत नसतो, त्याला एकच त्याच्या डोक्यात फिट झालेलं असतंय.
कुठं आहे दगड? असा असा दगड हाणायचा.
किती फे फेकायचं ती फेका फेका, ती परत मी नाही नीट करणार, मी ती सरळ बाहेर देणार आहे टाकून शिरा.
हा हा. आणि दे की मग बरं झालं.
हा रानात गेलती बघा, रानात गेली तर ह्या काही सगळे कपडे इसकाटून कशी टाकलेत ह्या सगळ्या रानाने सगळ्या घरात. सकाळी इसकटलेली मी इथं घड्या घालून ठेवली होती. इथं पण कसं केलं या सगळं बोचकं करली आम्ही केलं या. हा काय करून काय नाही म्हणजे निघून जायसाठी माणूस कुठले बस बघायचं आहे त्यांना. हा बघा हे सगळ्या घरातला राडा केलाय, मी सगळं आवरून गेलती. असलं माणूस पुन्हा सुद्धा घरात नसावं.
कुणाच्या घरात नसलं तर तुझ्या घरात आहे, तू बाकीचे सांगू नको.
न बाई तुम्ही काटू नका बा, घड्या घालून ठेवले ती कपडे,
गाड्या घातली ते फितली ते ती मला सांगायचं नाही.
त्यामुळे कपडे कसे इसकटायचे रानाने. अहो राहून द्या म्हणलं, कळतं का तुम्हाला का लागला फेकून द्यायला?
घरातनं बाहेर फेकून द्यायची, बाहेर,
तुम्हीच जावा बाहेर हा ना.
अजिबात नाही. आज मस्त बाकी मित्राचं होतं मटणाची पार्टी, जाऊन खाऊन पिऊन आलोय. तुझ्या आशा बसलो नाही तू मला आणून खाया घालशील म्हणून.
आणि कोण तुम्हाला खायला सुचलंय एवढं करून शिना? कपडे राहून द्या म्हणून सांगते मी, इसकटू नका कपडे.
कोणाच्या इथे कपडे तिपडे? माझ्या घरात या कपड्यांचं काय काम आहे? माझी कपडे तू हे नाही, तुझी कपडे घरात कशा पाय ठेवायची? हा,
तुम्ही जावा घरात, तुम्ही नचाल तेवढं बरं आहे आम्हाला.
ते डबड बंद कर. सकाळी तिथं ठेवलंय लावून आणि माझ्या संग भांडणं करत बसलीये.
तुम्ही नचाल तेवढं. ते कसं असतंय
किती म्हणजे चोर काय म्हणते तसले चोरी करते काय?
कळू दे की जगाला पण.
करू दे. असं कोपऱ्यात कुठे तर लपून ठेवते मोबाईल ना आल्यावर नवरा भांडल म्हणून ही दाखवते काय, प्रदर्शन करते काय तू?
हा हा कळू दे की
करू दे, काय करायचंय? कोण काय करणार आहे?
कोण कशाला काय करतंय,
माझ्या घरात कुणाचा काय संबंध आहे मला बोलायचा आणि यायचा?
कोण तुम्हाला बोलायला लागलंय, कोण काय म्हणलं तुम्हाला, कोण म्हणलं काय तुम्हाला?
कोण काय म्हणलं? मग सकाळी तो कुठनं व्हिडिओ काढला, कुठे ठेवलं होतं डबड?
मी कुठनं का काढना, मला विचारणार तुम्ही कोण
तू पण माझा व्हिडिओ काढतीस कशाला?
का?
तुझं तुझ बघ की मग तुझं हे कपडे फेकली फेकून दे तिकडे बाहेर.
तुम्ही आडवं बोलताय ना. सगळे कपडे कसे रानाने निसकटायला लागले काय सगळे. हवा काय हवा काय म्हणजे निघून जाय ना म्हणून ना किती नाटक हुडकाय लागले तया. हे असं तर हिला त्रास केला तर ही निघून जाईल. आ
निघून जा आता म्हणतच नाही, आता राहा, निघूनच जाऊ नको. कसं काम लावायची माझी मी बघतो की
काय काय काम लावणार आहे मला आता?
काय लावायची लावीन काम.
आणि तुमचं काम कराय कोण थांबलंय? आ
झालं की ही एक आहे.
याला काय एक सेकंद लागत नाही मला.
हा, एक सेकंद लागत नाही.
घ्या मग अजून.
तुम्ही जावा.
ए माझ्या घरात तू ढकलून देणारी कोण?
सगळ्या घरातलं कपडे केले ती या.
कपडे केले ती म्हणजे घाल की गड्या, ठेव की, तेवढं बी तुला काम नको.
तुम्ही जावा निघूनचे नाहीत ना.
कशा पाय?
चांगलाय ना,
ए मी वाईट आहे, मला चांगलं तू म्हणूच नको.
लय चांगलाय तुम्ही, तुम्ही लय चांगलाय
मी तुला काय सांगतोय, तू मला चांगलं म्हणूच नको.
म्हणूनच म्हणलं लय चांगलाय तुम्ही.
अजिबात नाही, तसलं बोलायचंच नाही.
हा उद्या पत्र पण काढून टाका उपसून शिना.
अरे माझ्या ध्यानातनच गेलत.
हा म्हणून म्हणलं
भांगारवाल्याला आता निकळून द्यायला एक एक ही साडगा ठेवणार, चार दिवस चार दिवसांनी साडगा देखील विकणार.
कसं ऐकताय.
काय ठेवत नाही.
होय अगं ग मी मला आता कळलं.
आता तो विकलं होतं ना. हम्म हा
अहो पत्र काढलं आणि मी उद्या निघून गेल्यावर ते जे तुम्हाला कोण आणून ठेवायचं ते कुठे ठेवणार?
त्या पत्र्यावर
पत्राच्या वर तिचं काय तर माझ्या तोंडाला येईल चांगलं, उन्हाची काय तिचं भाजून काढायचं आहे का?
कोण आणायचे काय?
तुम्हीच म्हणला की आणायचं हाय माझे मी बघतो.
मग दोन पाण्याला कोण तर सांगेन की बिचारे आठ दहा दिवसात ना कामाला लावीन कुणाला तर.
आ कोण लागलं धुनवानी? खेड्यात कोण धुणं पाणी कुणाचं करत नाही, कोण करत नाही.
हा
काय साजूक म्हणे बोलू नका तसलं.
काय ज्योतीला सांगेन, धो बाई माझी एवढी कपडे धुत नाही का ती?
तिचं का तटलंय धुवायचं?
तिचं काय दटलंय म्हणजे?
तिचं का तुटलंय?
तिथे काय तुझ्यासारखी उतम खाट आहे काय?
नीट बोलायचं काय, नीट बोलायचं.
नीट बोलायचं म्हणजे ते दगड पहिलं बंद करणार नाही, तेव्हा फेवून देईन फेकून बाहेर उचलून काय येतंय तेवढं.
जावा घेऊ मध्ये गेलता तसं जावा निघून. का मला ताप करायला, का मला ताप करताय तुम्ही?
काय माझ्या घरात तू जावा म्हणणारी कोण आहे? माझ्या घरातनं जावा म्हणणारी तू कोण आहे?
मध्ये गेलता ना तसं जावा की निघून ना.
कुठं गेल तू?
ती बांगड्या तुटल्या फुटल्या.
हा कुठं गेल तू?
वाटोळ करायला लागले माणूस, स्वतःच्या घराचं वाटोळ करायला लागले. असलं माणूस काय बोलाय तर एवढं येतंय, पण अशी गिळती या
कशा पाय ती?
मर्जी मर्जी जरा कुठं तर ठेवती विशी.
हा मर्जी, तू मर्जी ठेवायची,
हा असला उत्तान खाट माणूस कुणाच्या पदरात नसावा.
तू मर्जी ठेवायची स्वतःला आहे का काय मर्जी ठेवाय?
हा कपडे सगळ्या रानाने फेकून द्यायला म्हणजे निघून जायना म्हणून शिना.
काढते त्या डबड्यावर दुसऱ्याचा व्हिडिओ आणि टाकतीया. हो कशा पाय? तुला हजार वेळा सांगितलं जाऊ नको म्हणून.
तुम्हाला का खरं बोलल्यावर मिरची लागती काय रग लागती?
काय म्हणजे खरं बोलल्यावर मिरची लागती म्हणून तू सगळं चावट्यावरच मांडत बस की, घ्या माझं घ्या माझं म्हणून दुनियाला दाखवतीय.
खरं बोलल्यावर, खरं बोलल्यावर कळू दे की दुनियाला, दुनियाला कळू दे गे, बघू दे की कसं करते ती, कसं नाही, कसा आहे नवरा कसा नाही.
कसं करते ती कसं नाही.
आ
नवरा मस्त चांगला आहे, नवऱ्यानं मस्त फुलासारखं जपलं, पण तुला ती काय म्हणते ती एखाद्या फुलाला एकदम जीवापाड जपल्यावर फुल काय करत, काटा हाणाय बघत, तसं काटा हाणायला लागली.
मी नाही काटा हाणत.
मग काय केलंय? शब्दागणेश टॉर्चर करून माणसाचं पाक मेंदू बधीर केलंय.
तुम्ही टॉर्चर व्हायचा काय? तुम्ही दुसऱ्याला टॉर्चर करू करून मारसाल असला माणूस आहे तुम्ही.
हा मग आता माझा बी टॉर्चर बघ की कसा आहे ते.
काय हा कसं मी जातच नाही. तुम्हाला काय काय पेटवायचं ते पेटवा, मी जाणार नाही म्हणजे नाही. काय करायचं ते करा.
काय केलं?
मला पण बघायचं तुमच्यात किती हिंमत आहे, धमक आहे, निघून मला घराबाहेर काढायचं.
आताशी सुरुवात आहे.
हा
अभी तो स्टार्ट किया है, अभी पिक्चर बहुत बाकी है.
आयुष्याचा होईल पिक्चरच.
काय हे बाबा माझ्या जीवनात काय ठरलं, माझी दोन लेकरं आहे ते आहे त्यांच्या नावा करून द्यायला.
हा लेकराची माया दया असती का नाही, लेकराची माया दया असती का नाही, तर असं केलंच नसतं येड्यावानी.
हा केलं नसतं तेवढे पुढचे दोन तीन चार रुपये फोडून तुला काय मिळालं?
हा लेकराची माया असती तर असं केलंच नसतं येड्यावानी.
ते डबड तिकडं ने, इथं कशाला आणलंय? माया असती माया असते येते असते.
त्या माणसाला स्वतःच्या पायावर धोंडा हाणून घ्यायचा असतोय का नाही, ती घेतच असतो. कारण की मागचा पुढचा विचार ती माणूस करत नसतो. त्याला एकच त्याच्या डोक्यात फिट झालेलं असतंय.
कुठं आहे दगड? असा असा दगड हाणायचा.
किती फे फेकायचं ते फेका फेका, ते परत मी नाही नीट करणार, मी ते सरळ बाहेर देणार आहे टाकून शिरा.
हा हा दे की मग, बरं झालं, मला बाहेर टाकायचं होतं सहज तू टाकते म्हणजे दे फेकून दे.
हा
एक एक घरातली वस्तू बाहेरच काढायची मला.
परत काय भुईला झोप चालू आहे परत भुईला
हा झोपायचं बघीन मी काय तर.
जावा की तुम्ही जिकडे गेलता तिकडे जावा. मी हात जोडते तुम्हाला, पाया पडते, जावा तुम्ही.
मला जिकडे गेलता तिकडं जावा म्हणणारी तू कोण?
मला वैताग आलाय तुमचं, खरंच वैताग आलाय, नको वाटायला लागलंय.
हा मग मी बी तुला हात जोडलं होतं, पाया पडलो होतो, जा तुझ्या आई बापाकडे आई बापाला आण म्हणून.
मी माझं घर सोडून जाणार नाही.
अरे
स्पष्ट आणि सुटसुटीत भाषेत सांगते, मला जा म्हणायचं नाही आणि मी तुमचं ऐकणार नाही.
तू राहा, तू राहा इथं, कसं करायची माझी बघतो ना.
हा काय करणार आहे तुम्ही?
मी ना काय सुरुवात आहे आताशी, एक एक सुरुवात आहे. पुढं पुढं काय काय होतंय ते बघ, काय होईल ते होईल.
काय होतंय ना मग काय करणार आहे काय तुम्ही? धमकी देताय काय मला?
कशाही धमकी देतोय, कशाही धमकी देतोय,
आ ना नेमकं काय करणार आहे तुम्ही?
ते वेळ आल्यावर करून दाखवणार, नुसतं बोलून दाखवणार.
तो धमकी देताय काय मला तुम्ही?
हा कशा पाय बॅगा
भ्या घालताय काय? भ्या घातल्या ती काय तुमच्या घेतलं नाही, ते माझ्या बापानं दिलेलं आहे. तसं करायची काय गरज नाही.
मोडताय बघतोय भंगारवाल्याला द्यायला होईल.